मारणार आहोत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर, हे पुस्तक लिहिलं पण मला पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही या पुस्तकाला सत्ता बदल राष्ट्रीय चक्रव्युहाचा भेद हेच नाव तुम्ही का दिलं? हां.
त्याचं कारण असं आहे की वेगवेगळ्या लोकांना आत्ता आपण एका चक्रव्यूहात सापडलो आहे असा अनुभव येतो आहे, वैयक्तिक जीवनापासून राष्ट्रीय जीवनापर्यंत. बे बेरोजगार तरुण असेल, संकटात सापडलेला शेतकरी असेल, आदिवासी आहे, खाणी आणि जंगलं उद्ध्वस्त होत असल्यामुळे कोरोनाच्या काळामध्ये प्रचंड कोंडी आपण अनुभवलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना असं कुठेतरी आपण अडकलो आहे, कशात तरी सापडलो आहे आणि त्यातनं बाहेर पडता येत नाही असं एक फिलिंग आहे. दुसरं असं की काही लोक असं म्हणतात की पर्यावरणाचं संकट आहे, काही लोक असं म्हणतात की अर्थव्यवस्थेमध्ये संकट आहे, तर काही लोक असं म्हणतात की संकट बिंकट काही नाही आहे, सगळे अच्छे दिन आहेत. पण त्यांना तुम्ही विचारलं तर ते म्हणतात की राष्ट्र संकटात आहे, किंवा ते कोणीतरी म्हणते धर्मसंकटात आहे. तर सगळ्यांचा जर आपण जायजा घेतला तर आपल्याला असं दिसतं की प्रत्येकाच्या दृष्टीनं काहीतरी संकटात आहे.
ओके.
हां, आणि म्हणजे मतभेद असतील परंतु एक चक्रव्यूह आपण अडकलो आहे असं प्रत्येकाला वाटतंय. आता अशा अवस्थेमध्ये आपल्याकडे पूर्वी जसं म्हटलं गेलेलं आहे की पान का सडलं, भाकरी का करपली, घोडं का अडलं, फिरवलं नाही म्हणून, असं जे उत्तर दिलं जातं, तसं देशाच्या आजच्या परिस्थितीमध्ये सत्ता बदल न झाल्यामुळं अनेक प्रकारच्या कोंडी तयार झालेल्या आहेत असं दिसतंय. ब्रिटिशांकडून भारतात भारतीय लोकांकडे सत्ता आली त्यावेळेला फार मोठा सत्ता बदल झाला, परकीयांची सत्ता स्वकीयांकडे आली, पण नंतर काही चांगला विकासही झाला. पण नंतर आपल्याला असं दिसतं की अनेक ठिकाणी कोंडी निर्माण व्हायला लागली, सरकार बदलत गेली, पण सरकार बदलणं म्हणजे सत्ता बदल आहे का असाही प्रश्न लोकांना पडायला लागला. सरकार बदलत आहेत पण जागोजागच्या सत्ता त्याच आहेत, साखर सम्राटांच्या सत्ता त्याच आहेत, शिक्षण सम्राटांच्या सत्ता त्याच आहेत, दिल्लीतल्या सत्ता त्याच आहेत, टाटा बिर्लाच्या जागी आम अदानी अंबानी आहेत, पण भांडवलदारांच्या सत्ता तशाच आहेत. त्यामुळं नोकरशाहीची सत्ता, कुठल्याही कंत्राटदारांची सत्ता ही कमी व्हायच्याऐवजी वाढत चालली आहे आणि जनतेची सत्ता याचा अनुभव लोकांना येत नाही आहे. त्यामुळे या चक्रव्यूहाचा भेद कसा करायचा आणि हा सत्ता बदल हा लोकांच्या दृष्टीनं अर्थपूर्ण कसा होईल, देशाला पुढच्या टप्प्यावर कसा नेईल, याची सगळी सविस्तर चर्चा या पुस्तकामध्ये आपण केलेली आहे. की आत्ताच्या ह्या संकटाच्या मागची जी सगळी कारणं आहेत, लोकांचे जे काही सगळी स्वप्न आहेत, लोकांच्या आकांक्षा आहेत, त्या काय आहेत आणि सत्ता बदलाशी त्यांचं नातं काय आहे, हे त्याच्यामध्ये मी मांडलेलं आहे.